इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग 1च्या सराव संच 2.6 मधील पुढील काही उदाहरणं. चला मग पाहूया सर्वप्रथम उदाहरण सहावे. विद्यार्थी मित्रांनो, सहावं उदाहरण आहे, श्री कासम यांचा मातीची भांडी बनवण्याचा कुटीर उद्योग आहे. ते दररोज ठराविक संख्येएवढी भांडी तयार करतात. ठराविक संख्या, काहीतरी संख्या आहे तेवढी भांडी ते तयार करतात. प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य तयार केलेल्या भांड्यांच्या संख्येची 10 पट अधिक 40 रुपये असते. बघा, काही सूचना दिलेल्या असतात उदाहरणामध्ये, त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात. एका दिवसातील भांड्यांचे निर्मिती मूल्य 600 रुपये असेल तर प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य व एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या काढा. या ठिकाणी आपल्याला दोन गोष्टी विचारलेल्या आहेत. प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य विचारलं आहे आणि एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या पण विचारलेली आहे. आता त्यांनी निर्मिती मूल्य म्हणजे बनवण्यासाठीचं जे मूल्य आहे, किंमत आहे, ती आपल्याला काढायची आहे. त्यासाठी त्यांनी वरती एक सूचना दिलेली आहे, हिंट दिलेली आहे की प्रत्येक भांड्याचं निर्मिती मूल्य किती आहे, त्यांनी तयार केलेल्या भांड्यांच्या संख्येची 10 पट अधिक 40 रुपये. जेवढे भांडे ते तयार करतायत तेवढ्या भांड्यांच्या 10 पट जी संख्या तयार होईल ती संख्या आणि त्याच्यात 40 रुपये अधिक मिळवायचे, त्याचं जे उत्तर निघेल तेवढी त्या भांड्याचं निर्मिती मूल्य असेल. मग आपल्याला ही हिंट वापरून हे उदाहरण सोडवता येऊ शकेल. तर सर्वप्रथम आपण काय करू, आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे भांड्यांची संख्या, मग आपण ती भांड्यांची संख्या x मानून घेऊ. तर समजा त्यांनी म्हटलंय की एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या, मग समजा एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या आपण x मानूया. x मानल्यानंतर आपण इथं बघू शकतो की एक भांड बनवण्यासाठी जे निर्मिती मूल्य आहे त्यासाठी त्यांनी ही हिंट दिलेली आहे. मग आपण ते पण लिहून घेऊ की एका भांड्याचे निर्मिती मूल्य, तर हे निर्मिती मूल्य आहे तयार केलेल्या भांड्यांच्या संख्येची. आता तयार केलेल्या संख्या किती आहे, x आहे, म्हणून आपण x भांड्यांची संख्या आहे त्या संख्येच्या 10 पट म्हणजे 10x अधिक 40 रुपये अधिक 40, हे झालं एका भांड्याचं निर्मिती मूल्य. आता आपल्याला फक्त हे एका भांड्याचं झालं, आपल्याला एका दिवसात किती भांडे बनवले हे पण काढायचंय आणि एका दिवसात बनवलेल्या भांड्यांचं निर्मिती मूल्य किती असेल ते पण काढायचंय. म्हणून आपण एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या x मानलेली आहे आणि म्हणून एक्स भांड्याचे निर्मिती मूल्य आपल्याला काढायचे आहे. एक्स भांड्यांचे निर्मिती मूल्य किती होईल मग ते? तर ते होईल एक्स भांडे गुणिले त्यांचं निर्मिती मूल्य. म्हणजे एका भांड्याचं जेवढं असेल तर एक्स भांड्यांचे त्याला गुणायचं, तेवढं त्याचं निर्मिती मूल्य असेल. म्हणजे कसं समजून घ्या, एका भांड्याची संख्या 5 रुपये असेल तर 10 भांड्यांची निर्मिती मूल्य 50 होईल. म्हणजे काय केलं आपण, या 5ला 10ने गुणलं, या 10ने, म्हणून 50 उत्तर मिळालं. तसंच या एक्सने जरी आपण याला गुणलं तर जेवढी संख्या उत्तर निघेल तेवढं होईल त्या भांड्यांचं निर्मिती मूल्य. एक्स गुणिले 10x अधिक 40 हे असेल एक्स भांड्यांचं निर्मिती मूल्य. आता आपल्याला त्यांनी या ठिकाणी एक ओळ दिलेली की एका दिवसातील भांड्यांचे निर्मिती मूल्य 600 रुपये असेल तर प्रत्येक भांड्याचं निर्मिती मूल्य काढा. म्हणजे एका दिवसात जेवढे भांडे ते तयार करतायत त्यांचं निर्मिती मूल्य 600 रुपये आहे. मग समजा आता एका दिवसात आपण एका दिवसात एक्स भांडे तयार करतायत असं मानलेलं आहे. मग एक्स भांड्यांचं निर्मिती मूल्य एवढं आहे. मग हे जे निर्मिती मूल्य आहे एक्स भांड्यांचं, एक्स गुणिले 10x अधिक 40 हे किती आहे? 600 रुपये आहे एका दिवसाचे. आता हे दिलेल्या अटीनुसार आपण समीकरण तयार केलं, दिलेल्या अटीनुसार. मग आता पुढे आपण याचं वर्गसमीकरण तयार करता येतं का पाहूया. या एक्सने आपण कंसातल्या सर्व पदांना गुणून घेऊया. एक्स गुणिले 10x 10x वर्ग, एक्स गुणिले एक्सचा एक्स वर्ग झाला, अधिक 40 गुणिले एक्स 40x बरोबर 600. आता जागा कमी असल्यामुळे बरोबर 600 करून या 600चं पक्षांतर आपल्याला इकडे करावं लागणार आहे, ते आपण आत्ताच करून घेऊया. एक स्टेप इकडं काय उरला, मग इकडं 0 उरला. आता या ठिकाणी आपल्याला हे एक समीकरण मिळालेलं आहे. आपण जर निरीक्षण केलं, इथं 10, इथं 40, इथं 600, प्रत्येकाच्या शेवटी 0 आहे एकक स्थानी, म्हणजे या सर्व संख्या 10ने विभाज्य आहेत. मग आपण याला मस्तपैकी 10ने भाग देऊन देऊया. 10 भागिले 10 उरला 1, एक्स वर्ग, 1 लिहिण्याची पद्धत नाही. 40 भागिले 10 4x वजा 600 भागिले 10 60 बरोबर 0. हे आपण 10ने भाग देऊन केलं. आता हे आपल्याला नवीन वर्गसमीकरण मिळालं. या ठिकाणी या स्थिर पदाचा म्हणजे 60चे असे दोन अवयव पाडूया आपण की त्यांची वजाबाकी जी आहे ती 4 आली पाहिजे. मग 60चे दोन अवयव कोणकोणते आहेत? 60 एक 60 आहे, 30 दुने 60 आहे, 15 चौक 60 आहे. मग यांच्यामधून 4 वजाबाकी येऊ शकेल असा कोणता अवयव आहे का? अजून आहेत अवयव, 20 त्रिक 60 आहे, अजून 12 पंचे 60 आहे. अजून 6 10 60 आहे, 10 सक 60. हे दोन अवयव आहेत बघा ज्यांची वजाबाकी 4 येऊ शकेल, 10 आणि 6, 10 सक 60. तर या दोन संख्यांची जी वजाबाकी असेल ती 4 असेल. आता प्रश्न आहे की चिन्ह कोणाला कोणतं द्यायचं. या 4चं चिन्ह जे आहे ते चिन्ह आपण मोठ्या संख्येला द्यायचं, मोठी संख्या 10. आपल्याला वजाबाकी करायची आहे म्हणून एक जर आपण धन घेतला तर दुसरा ऋण घ्यावा लागेल. आता या 4च्या जागेवर आपण 10 आणि 6 लिहिणार आहोत, म्हणून x वर्ग अधिक 10x, बघा या 4x च्या ऐवजी आपण हे लिहितोय वजा 6x, 4x गेला त्याचे हे दोन अवयव, वजा 60 बरोबर 0. आता हे दोन दोनचे ग्रुप करून घेऊ आणि यांच्यामध्ये जो सामायिक आहे तो बाहेर काढू. इथं सामायिक काय आहे, इथं पण x आहे, इथं पण x आहे. x बाहेर काढला आणि उरलेले पद कंसात लिहून घेऊ. x वर्गमधून x बाहेर निघाला राहिला x अधिक 10x भागिले x बाहेर निघाला राहिला 10. इथं बघा वजा 6 आहे, इथं पण वजा 6 ने भाग जाणारी संख्या आहे म्हणून वजा 6 कॉमन निघाला. इथून वजा 6x मधून 6 कॉमन निघाला राहिला x, आणि कंसाच्या बाहेर ऋणचिन्ह असल्यामुळे पुढचं जे ऋणचिन्ह असेल त्याचं धनचिन्ह होईल. 60 भागिले 6 राहिले 10 बरोबर 0. सारख्या सारख्या कंसांचा लिहू आपण एकच कंस आणि कंसाबाहेरील पदांचा लिहू आपण x वजा 6 दुसरा कंस बरोबर 0. मग याचा अर्थ काय झाला की x अधिक 10 गुणिले x वजा 6 दोघांचा गुणाकार किती येतोय 0. 0 गुणाकार केव्हा येतो, जेव्हा कोणत्याही संख्येला आपण शून्याने गुणलं तेव्हा. मग x वजा 6ला शून्याने गुणतो आहोत किंवा x अधिक 10ला शून्याने गुणतो आहोत असा याचा अर्थ झाला. म्हणजेच काय की x अधिक 10 बरोबर 0 असू शकतो किंवा x वजा 6 बरोबर 0 असू शकतो. पक्षांतर करूया, x बरोबर धन 10 तिकडे गेला ऋण 10 झाला किंवा x बरोबर ऋण 6 तिकडे गेला धन 6 झाला. आता बघा x आपण कशाला मानलेला आहे, x आपण मानलेला आहे भांड्यांच्या संख्येला. भांड्यांची संख्या कधी ऋण असते का? नाही. मग इथं म्हणू आपण परंतु भांड्यांची संख्या ऋण नसते. पुढचं उदाहरण इथं बाजूला लिहू. म्हणून x बरोबर काय राहील मग, ऋण 10 राहणार नाही, x बरोबर 6 राहील. x बरोबर 6 ही किंमत काढल्यानंतर <clears throat> आपण भांड्यांचे निर्मिती मूल्य जे मानलेलं आहे 10x अधिक 40 ते सॉल्व्ह करूया. एका भांड्याचे निर्मिती मूल्य बरोबर 10 एक्स अधिक 40. आता 10 गुणिले एक्स, एक्सची किंमत आपण 6 काढलेली आहे. 10 गुणिले 6 अधिक 40, 10 सक 60 अधिक 40 बरोबर 10 अधिक 40 100. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या सिच्युएशन मध्ये अगोदर गुणाकार भागाकाराची क्रिया कराव्या लागतात, नंतर बेरीज वजाबाकीच्या क्रिया कराव्या लागतात. एका भांड्याचं निर्मिती मूल्य निघालं 100 रुपये.